नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील जळकोट या बाजार समितीचे आजचे दुपार नंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता बाजार समिती देवणी या ठिकाणी अवक पंचेचाळीस क्विंटल कमीत कमी दर अडतीसशे एकसष्ट रुपये क्विंटल सरसंत्राई तीन हजार नऊशे पस्तीस रुपये क्विंटल या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार दहा रुपये क्विंटल तर मित्रांनो हे होते आजचे लातूर जिल्ह्यातील देवणी या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव नवीन आलेसाल तर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनची व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील